नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो आपला स्टडी सेंटर चॅनलवर. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आपला व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आज पण बघा जिल्हा परिषदमध्ये जी मेगा भरती निघाली आहे दोन हजार एकोणीसमध्ये, तर मित्रांनो त्या संदर्भामध्ये आज आपला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो चला सुरू करूया आपला व्हिडिओ. तर मित्रांनो या भरतीमध्ये नऊ हजार चारशेपेक्षा जास्त पदांचा समावेश केलेला आहे. तर मित्रांनो बघा या भरतीमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश केला आहे व त्या जिल्ह्यामध्ये किती किती पदसंख्या आहे ते बघा. तर मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यामध्ये सातशे एकोणतीस पदे, अकोला जिल्ह्यामध्ये दोनशे बेचाळीस पदे, अमरावती जिल्ह्यामध्ये चारशे त्रेसष्ट पदे, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये तीनशे बासष्ट पदे, बीड जिल्ह्यामध्ये दोनशे छप्पन पदे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये तीनशे बत्तीस पदे, नाशिक जिल्ह्यामध्ये सहाशे सत्त्याऐंशी पदे, सातारा जिल्ह्यामध्ये सातशे आठ पदे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकशे एकाहत्तर पदे, सोलापूर जिल्ह्यामध्ये चारशे पंधरा पदे, ठाणे जिल्ह्यामध्ये एकशे शहाण्णव पदे, वर्धा जिल्ह्यामध्ये दोनशे चौसष्ट पदे, वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे ब्याऐंशी पदे, पालघर जिल्ह्यामध्ये सातशे आठ पदे, परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणसाठ पदे, पुणे जिल्ह्यामध्ये पाचशे पंच्याण्णव पदे, रायगड जिल्ह्यामध्ये पाचशे दहा पदे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाचशे बावन्न पदे, लातूर जिल्ह्यामध्ये दोनशे शहाऐंशी पदे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीनशे तेवीस पदे, धुळे जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणीस पदे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीनशे पस्तीस पदे व गोंदिया जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावन्न पदे व हिंगोली जिल्ह्यामध्ये एकशे पन्नास पदे. तर तर मित्रांनो या भरतीमध्ये अजून काही जिल्ह्यांचा समावेश केला आहे, पण त्या जिल्ह्यांच्या अजून जाहिरात प्रसिद्ध नाही झाली. तर मित्रांनो त्या जिल्ह्यांच्या जाहिरात प्रसिद्ध झाल्यावर यावेळीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या जिल्ह्यांची नावे व त्या जिल्ह्यांची पदसंख्या दिली जाईल. तर मित्रांनो बघा या भरतीमध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश केला आहे ते बघूया. तर मित्रांनो पद क्रमांक एक ज्युनियर इंजिनिअरिंग सिव्हिलसाठी, पद क्रमांक दोन ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकसाठी, पद क्रमांक तीन ग्रामसेवक कॉन्ट्रॅक्च्युअल, पद क्रमांक चार फार्मासिस्ट, पद क्रमांक पाच लॅबोरेटरी टेक्निशियन, पद क्रमांक सहा हेल्थ वर्कर्स पुरुषांसाठी, पद क्रमांक सात हेल्थ हेल्थ वर्कर्स महिलांसाठी, पद क्रमांक आठ एक्सटेन्शन ऑफिसर ॲग्रिकल्चरसाठी, पद क्रमांक नऊ एक्सटेन्शन ऑफिसर स्टॅटिस्टिक्ससाठी, पद क्रमांक दहा सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, पद क्रमांक अकरा लाईव्हस्टॉक सुपरवायझर, पद क्रमांक बारा हेल्थ सुपरवायझर, पद क्रमांक तेरा senior account senior assistant account, पद क्रमांक चौदा सिनियर असिस्टंट क्लर्क, पद क्रमांक पंधरा सुपरवायझर अंगणवाडीसाठी, पद क्रमांक सोळा ज्युनियर अकाउंट ऑफिसर, पद क्रमांक सतरा ज्युनियर मेकॅनिकल. तर मित्रांनो या शैक्षणिक पात्रता. तर मित्रांनो पद क्रमांक एकसाठी सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा, त्यासोबत एम एस सी I T किंवा सी सी सीचे सर्टिफिकेट. पद क्रमांक दोनसाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा, त्यासोबत एम एस सी I T किंवा सी सी सीचे सर्टिफिकेट. पद क्रमांक तीनसाठी बारावीमध्ये कमीत कमी साठ टक्के मार्क किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा बी डब्ल्यू एस किंवा ॲग्रिकल्चर डिप्लोमा, त्यासोबत एम एस सी I T किंवा सी सीचे सर्टिफिकेट. पद क्रमांक चारसाठी बॅचलर ऑफ फार्मसी किंवा डिप्लोमा ऑफ फार्मसी यापैकी एक डिग्री असणे गरजेचे आहे, त्यासोबत एम एस सी I T किंवा सी सी सीचे सर्टिफिकेटसुद्धा असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो पद क्रमांक पाचसाठी बघूया. तर मित्रांनो पद क्रमांक पाचसाठी बी एस सीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, झुलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी यापैकी एक एक विषयाचा समावेश असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो त्यासोबत एम एस सी I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो पद क्रमांक सहासाठी अर्जदार किमान दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो त्यासोबत एम एस सी I T किंवा सी सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो पद क्रमांक सातसाठी असिस्टंट सुपरवायझर त्यासोबत महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल रजिस्टरमध्ये चे प्रमाणपत्र व त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक आठसाठी ॲग्रिकल्चर डिग्री किंवा त्या समतुल्य पदवी असणे गरजेचे आहे. त्यानंतर त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक नऊसाठी सायन्स, ॲग्रिकल्चर अँड कॉमर्स यापैकी एक विषयामध्ये पदवी. तर मित्रांनो, कॉमर्स विषयामध्ये मॅथमॅटिक्स किंवा स्टॅटिक या विषयांचा समावेश असला पाहिजे. तर मित्रांनो, त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक दहासाठी अर्जदार किमान दहावी पास, त्यासोबत सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट कोर्स किंवा त्या समतुल्य प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, त्यासोबत एम एस I T किंवा सी सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक अकरासाठी तर मित्रांनो पद क्रमांक अकरासाठी वेटेरिनारी डिग्री किंवा त्या समतुल्य, मित्रांनो त्यासोबत एम एस I T किंवा सी सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक बारासाठी बी एस सी, मित्रांनो त्यासोबत हेल्थ एम्प्लॉई कोर्सचे प्रमाणपत्र, मित्रांनो त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक तेरासाठी वाणिज्य शाखेची पदवी, तर मित्रांनो त्याच्यामध्ये अकाउंट्स आणि ऑडिट या दोन्हीचा समावेश असला पाहिजे. तर मित्रांनो, त्यासोबत तीन वर्षाचा अनुभव व त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक चौदासाठी अर्जदार पदवीधर, त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक पंधरासाठी sociology, home science, education, child development किंवा न्यूट्रिशन यापैकी एक पदवी व त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक सोळासाठी अर्जदार पदवीधर व त्यासोबत तीन वर्षाचा अनुभव व त्यासोबत एम एस I T किंवा सी ए एस I सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पद क्रमांक सतरासाठी अर्जदार mechanical engineering department of technical एज्युकेशनचा course व त्यासोबत पाच वर्षाचा अनुभव व त्यासोबत एम एस I T किंवा सी सीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, वयाची अट. तर मित्रांनो, वयाची अट असे की सोळा एप्रिल दोन हजार एकवीसपर्यंत अर्जाचं वय अठरा ते अडतीस वर्षादरम्यान असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, मागासवर्गीयासाठी पाच वर्ष सूट देण्यात आले आहे. तर मित्रांनो, नोकरी ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहील. तर मित्रांनो, हा फॉर्म ऑनलाईन भरण्याची जी फी राहील ती बघा. तर मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी पाचशे फी राहील. तर मित्रांनो, मागासवर्गासाठी दोनशे पन्नास रुपये फी राहील. तर मित्रांनो, मागास श्रेणीसाठी हा फॉर्म निःशुल्क राहील. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही सव्वीस मार्च दोन हजार एकोणीस ते सोळा एप्रिल दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, हा फॉर्म ऑनलाईन अर्ज करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकला क्लिक करून तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हिडिओमध्ये ते कमेंट्स टाकून पाठवा.